नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे भविष्य सांगणारी diary. मित्रांनो, ही कथा थोडी मोठी असल्याने दोन भागात विभागलेली आहे. आजचा आपला भाग हा कथेचा पहिला भाग आहे. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. मुंबई शहरातील एक नामांकित कॉलेज, शेकडो विद्यार्थी, धावपळीचं जीवन आणि प्रत्येक विद्यार्थ्याचं वेगळं स्वप्न. पण या सर्व धकाधकीत एक विद्यार्थी असा होता जो इतरांपेक्षा वेगळा होता, आदित्य देशमुख. आदित्य हा अभ्यासात हुशार, शांत स्वभावाचा आणि गूढ गोष्टींमध्ये रस असणारा तरुण. त्याला इतिहास, पुरातत्वशास्त्र आणि रहस्य शोधण्याची आवड होती. कॉलेजच्या लायब्ररीत तो तासन तास जुनी पुस्तकं चाळत. पण त्याला कल्पनाही नव्हती की त्याच्या हातात एक दिवस अशा एका डायरीचा शोध लागेल जी त्याचं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकेल. चला तर मग पाहूया काय घडतंय त्याच्यासोबत. त्या दिवशी आदित्य लायब्ररीत गेला, जिथे त्याला प्रोफेसर जोशींनी काही संशोधनासाठी बोलावलं होतं. जोशी सर इतिहासाचे गाढे अभ्यासक होते आणि त्यांचं खाजगी पुस्तकाचं संग्रहालय कॉलेजमध्ये होतं. तिथे अनेक दुर्मिळ आणि जुनी पुस्तकं होती. आदित्य, तुला जुन्या दस्तऐवजांचा अभ्यास करायला आवडतो ना? मग हे पहा, असं म्हणत जोशी सरांनी त्याला एक जुन्या काळाचा लोखंडी कपाट दाखवलं. ही पुस्तकं दुर्मिळ आहेत. तुला काही सापडलं तर मला कळव. आदित्यने कपाट उघडलं. आत सर्वत्र धूळ होती. तो एक एक करून पुस्तकं बाजूला करत होता आणि अचानक त्याच्या नजरेसमोर एक काळपट रंगाची जुनाट diary आली. तिच्या कव्हरवर कोणाचं तरी हाताने कोरलेलं नाव होतं, अरविंद कुलकर्णी, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर? एवढी जुनी? त्याच्या मनात विचार आला. उत्सुकतेपोटी त्याने पहिलंच पान उघडलं आणि त्याच्या हृदयाची धडधड वाढली. पहिल्या पानावर स्पष्ट अक्षरात लिहिलं होतं, ही diary भविष्य सांगते. यात लिहिलेल्या घटना अचूक घडतात. जर तुझ्या आयुष्याची माहिती यात मिळाली तर ती बदलण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण भविष्य बदलण्याचा प्रयत्न करणाऱ्याचं अस्तित्वच नष्ट होतं. आदित्य भांबावून गेला. म्हणजे काय? हे कुणीतरी गमतीने लिहिलं असेल. पण तरीही त्याने दुसरं पान उघडलं. त्यात लिहिलेलं, दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. आज एक मुलगा ही diary उघडेल. तो विश्वास ठेवणार नाही, पण लवकरच त्याला डायरीचं खरं सामर्थ्य कळेल. हे वाचताच आदित्य जागच्या जागी उठला, कारण आजची तारीख होती एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. हे योगायोग असेल का?
आदित्य स्वतःलाच समजावत म्हणाला. पण दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये आणखी एक घटना घडली, जी diary त आधीच लिहिलेली होती. बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आज एका वर्गात पंखा तुटून पडेल आणि एका विद्यार्थ्याला किरकोळ दुखापत होईल. दुपारी तास सुरू असताना अचानक छताचा पंखा खर्र आवाज करत तुटला आणि एका विद्यार्थ्याच्या अगदी बाजूला पडला. त्या मुलाला फक्त किरकोळ खरचटलं. आदित्यला धक्का बसला. हे असं कसं शक्य आहे? आता त्याने ठरवलं, तो ही diary पूर्ण वाचणारच. त्याने काही दिवस diary तील नोंदणी वाचत राहिला. त्या अचूक घडत होत्या, कधी छोटी कधी मोठी. आणि मग एके रात्री त्याने एका पानावर स्वतःचं नाव पाहिलं. दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस. आदित्य देशमुखचा मृत्यू होईल. त्याचा श्वास रोखला गेला. हात थरथर कापू लागले. नाही, हे असं कसं शक्य आहे? त्याने पुढच्या काही पानांमध्ये त्याच्या मृत्यूबद्दल अधिक माहिती शोधायचा प्रयत्न केला, पण पानं कोरी होती. त्याच्या मनात एकच प्रश्न, तो मरणार आहे आणि जर हे खरं असेल तर तो ते टाळू शकतो का? त्या रात्री आदित्य झोपू शकत नव्हता. त्याच्या मनात फक्त एकच प्रश्न होता, मी हे भविष्य बदलू शकतो का? त्याने ताबडतोब diary उघडली आणि विचार केला, जर मी या मृत्यूला टाळण्याचा प्रयत्न केला तर diary त काही बदल होतो का? तो उठला, पेन घेतलं आणि diary त त्याच्या मृत्यूच्या तारखेजवळ लिहिलं, पाच एप्रिल दोन हजार पंचवीस, हा मृत्यू होणार नाही. लिहून झाल्यावर त्याने पानं उलटली आणि पुन्हा त्या तारखेकडे पाहिलं. ते पाहून त्याचा काळजाचा ठोकाच चुकला. diary त त्याने लिहिलेला बदल गायब झाला होता. त्या ठिकाणी पुन्हा तेच वाक्य स्पष्ट दिसत होतं. दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस, आदित्य देशमुखचा मृत्यू होईल. हे कसं शक्य आहे? आदित्य स्वतःशीच बोलू लागला. त्याने पुन्हा एकदा लिहून पाहिलं, पण प्रत्येक वेळी तीच घटना घडत होती. diary तील शब्द पूर्ववत होत होते. त्याला आता लक्षात येऊ लागलं की ही diary मानवी हस्तक्षेप स्वीकारत नव्हती. याचा अर्थ मी कितीही प्रयत्न केला तरीही मी हा मृत्यू टाळू शकत नाही. त्या विचाराने त्याच्या अंगावर शहारे आले. आदित्य पूर्णपणे गोंधळून गेला होता. आता त्याला त्या diary च्या इतिहासाचा शोध घ्यायचा होता. त्याने diary वर लिहिलेलं नाव पुन्हा वाचलं, अरविंद कुलकर्णी, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. या व्यक्तीबद्दल काही माहिती मिळते का, असं म्हणून त्याने लायब्ररीत शोध घ्यायला सुरुवात केली.
जोशी सरांच्या मदतीने त्याला कळलं की अरविंद कुलकर्णी नावाचा एक माणूस खरोखरच अस्तित्वात होता, पण तो एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये अचानक बेपत्ता झाला होता. पुढे चौकशी करताना त्यांना कळलं की कॉलेजमध्ये एक प्राचीन इतिहासाचा अभ्यासक करणारा प्रोफेसर डॉक्टर नारायण अवस्थी या डायरीविषयी काहीतरी माहिती देऊ शकतो. आदित्यने त्यांना भेटायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी आदित्य डॉक्टर अवस्थींच्या घरी पोहोचला. डॉक्टर अवस्थी, मला एका जुन्या डायरीबद्दल माहिती हवी आहे. ही diary एका अरविंद कुलकर्णी नावाच्या व्यक्तीशी आहे आणि ती भविष्य सांगते. तुम्हाला याबद्दल काही ठाऊक आहे का? डॉक्टर अवस्थींचा चेहरा उतरला. ते गप्प झाले. मग ते म्हणाले, तू ती diary कुठे मिळवलीस? लायब्ररीत, एका जुन्या कपाटात, आदित्य म्हणाला. डॉक्टर अवस्थी दीर्घ श्वास घेत म्हणाले, जर ती diary तुझ्याकडे आली आहे तर तुला एक कटू सत्य स्वीकारावं लागेल. सत्य? कसलं सत्य? डॉक्टर अवस्थींनी एक जुनी फाईल काढली. त्यात एक पिवळसर झालेला कागद आदित्य समोर ठेवला. त्यावर लिहिलं होतं, अरविंद कुलकर्णी, मृत्यू पाच एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. आदित्यच्या अंगावर काटा आला. म्हणजे अरविंद कुलकर्णींचा मृत्यूही पाच एप्रिलला झाला होता? होय, आणि मी तुला अजून एक धक्कादायक गोष्ट सांगतो. अवस्थी थोडे पुढे सरकले. हा मृत्यू साधा नव्हता आणि तो मृत्यू झाल्यानंतर अरविंदची कोणतीही माहिती कुठेही सापडली नाही. जणू तो या जगातून नाहीसा झाला होता. आदित्यला भीतीने घाम फुटला. म्हणजे ही diary जी काही लिहिते ते केवळ मृत्यू नाही, तर पूर्ण अस्तित्वच नाहीसं करणारा मृत्यू, डॉक्टर अवस्थी म्हणाले. आदित्य आता पूर्णतः गोंधळून गेला होता. तो मरणार होता आणि जर तो मेला तर त्याच्या अस्तित्वाचं काहीही उरणार नव्हतं. त्याने आतापर्यंत डायरीबद्दल फक्त विचार केला होता, पण आता त्याला भीती वाटू लागली होती. आता त्याच्या पुढे दोनच पर्याय होते. एक, तो हे भविष्य स्वीकारेल आणि मृत्यूची वाट पाहिल, आणि दोन, तो या भविष्याला बदलायचा प्रयत्न करेल, जरी डायरीने ते नाकारलं असलं तरी. आणि आदित्यने ठरवलं, तो लढणार. मृत्यू टाळण्याची पहिली खेळी. त्या रात्री आदित्य डायरीसमोर बसला. जर मी पाच एप्रिलच्या आधीच ही diary नष्ट केली तर काय होईल? तो विचार करू लागला. त्याने लगेच मेणबत्ती पेटवली आणि डायरीच्या पानांना जाळायचा प्रयत्न केला, पण पण ती पानं पेटलंच नाही. कसं शक्य आहे? तो अस्वस्थ झाला. त्याने पुन्हा प्रयत्न केला, पण diary जशीच्या तशी होती.
ही diary कोणत्याही प्रकारे नष्ट होत नव्हती. आदित्य नाखुश होऊन झोपायला गेला, पण सकाळी त्याला अजून एक धक्का बसला. डायरीत एका नवीन दिवसाची नोंद दिसत होती. तिथे लिहिलं होतं, दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस, आदित्य एका गूढ व्यक्तीला भेटेल. ती व्यक्ती त्याला डायरीच्या शक्तीविषयी एक रहस्य सांगेल, पण तो विश्वास ठेवणार नाही. म्हणजे माझ्या आयुष्यात अजून कोणीतरी येणार आहे. त्याच दिवशी संध्याकाळी आदित्य एका चहाच्या टपरीवर गेला होता. तिथेच एक काळ्या कोटामधला वृद्ध व्यक्ती येऊन त्याच्या शेजारी बसला. आदित्य देशमुख? त्या व्यक्तीने विचारलं. आदित्य दचकलाच. हो, पण तुम्ही कोण? माझं नाव तुला माहीत नाही, पण मी तुला ओळखतो आणि मी तुझ्या डायरीबद्दलही माहिती ठेवतो. काय? आदित्यच्या तोंडून शब्द फुटेना. हो, तुला काय वाटतं, ही diary तुझ्या हातात सहज आली का? नाही, तिला तुझ्यापर्यंत पोचवलं गेलंय. म्हणजे कोणीतरी मुद्दाम माझ्याकडे पाठवली? तो वृद्ध मंद हसला. तू अजूनही डायरीवर विश्वास ठेवत नाहीयेस, बरोबर? माझ्यावर आलेलं संकट खरं आहे, पण मला अजूनही उत्तर मिळालेलं नाही. त्या वृद्धाने एक कागद काढला आणि आदित्याच्या समोर ठेवला. त्या कागदावर एक नाव होतं, अरविंद कुलकर्णी. ही diary पहिल्यांदा अरविंद कुलकर्णीला मिळाली होती, पण त्याने नियतीशी लढण्याचा प्रयत्न केला आणि काय झालं? तो नाहीसा झाला. आदित्य पुटपुटला. हो, आणि आता तू तोच प्रयत्न करतोयस. जर तू नियतीशी लढण्याचा प्रयत्न केलास तर तुझंही तेच होईल. मग मी काय करू? त्या वृद्धाने एक लिफाफा काढला. या लिफाफ्यात तुझ्या प्रश्नांची उत्तर आहेत, पण हे उघडण्याआधी तुला एक निर्णय घ्यावा लागेल. डायरीचं सत्य जाणून घ्यायचं की तिच्यापासून कायमचं दूर जावं. आदित्य संभ्रमात पडला. तो लिफाफा उघडताच त्यात एक जुना कागद होता. त्यावर एक भयानक गोष्ट लिहिलेली होती. ही diary मृत्यू घडवत नाही, तर ती एक व्यक्ती निवडते. diary ज्याच्या हाती जाते त्याचा मृत्यू अटळ असतो. पण जर ती diary दुसऱ्या कोणाकडे गेली तर नवीन मालकावर शाप लागू शकतो. आदित्यने डोळे विस्फारले. म्हणजे जर त्याने ही diary कोणाला तरी दिली तर तो वाचू शकतो. आता आदित्य समोर दोनच पर्याय होते. एक, diary स्वतःजवळ ठेवावी आणि मृत्यूला सामोरं जावं, आणि दुसरं, कोणाला तरी diary द्यावी आणि स्वतःचा जीव वाचवावा. तो घरी परतला आणि विचार करत बसला. मी कोणाला ही diary द्यायची? त्याला आठवलं की लायब्ररीत एक नवीन मुलगा नेहमी त्याला डायरीबद्दल विचारायचा, रोहन. जर मी ही diary त्याच्याकडे दिली तर?
त्याचा हृदयाचा ठोका वाढला. चार एप्रिलच्या रात्री आदित्य रोहनला भेटला. रोहन, तुला रहस्यमय गोष्टींची खूप आवड आहे ना? हो. का रे? मग ही diary घेऊन ठेव, यात खरंच काहीतरी गूढ आहे. रोहनने ती diary हातात घेतली. माझ्या आवडीचीच आहे. Thanks भाऊ. आदित्यने हलकेच हसून मान डोलावली आणि त्या क्षणी डायरीवरील त्याचं नाव पुसलं गेलं. पाच एप्रिल उजाडला. आदित्य भीतीने जागा झाला आणि तो जिवंत होता. म्हणजे मी वाचलो? त्याला आनंद झाला, पण मनात कुठेतरी अपराधी भाव आला. आणि मग त्या दिवशी संध्याकाळी एक बातमी आली, रोहन एका अपघातात मरण पावलेल्याची. रोहनच्या मृत्यूनंतर पहिल्याच रात्री आदित्यला एक विचित्र स्वप्न पडलं. तो एका अंधाऱ्या खोलीत उभा होता. समोर रोहन रक्ताने माखलेला उभा होता. आदित्य, तू मला तुझी diary का दिलीस? मी मी वाचलो असतो. आदित्य घाबरून ओरडला. मग आता तुझं नाव पुन्हा त्यावर आहे? आणि क्षणार्धात diary पुन्हा आदित्यच्या हातात दिसू लागली. नाही! तो किंचाळत जागा झाला. त्याचा श्वास जोरात चालू होता. कपाळावर घाम होता. हे फक्त स्वप्न होतं का काहीतरी जास्त भयानक? त्याने खोलीत नजर फिरवली आणि त्याच्या टेबलवर एक पुस्तक पडलेलं होतं. तीच diary. हे कसं शक्य आहे? त्याने diary उचलली आणि झपाटल्यासारखं पहिलं पान उघडलं. दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस. रोहन मरण पावेल, पण diary त्याच्या मृत्यूनंतर पुन्हा त्याच्या खऱ्या मालकाकडे परत जाईल. आदित्य सुन्न झाला. म्हणजे मी कितीही प्रयत्न केला तरी मी ही diary कुणालाही देऊ शकत नाही. आता त्याला समजलं होतं की डायरीने एक नवीन नियम दाखवला होता. एक, डायरीचा मूळ मालक स्वतः ती दुसऱ्याला देऊ शकत नाही. दुसरा, डायरीचा नवीन मालक नैसर्गिकरित्या स्वीकारला गेला पाहिजे. आणि तीन, diary मूळ मालकाकडेच परत येते जर ती चुकीच्या पद्धतीने दिली गेली. म्हणजे मी फसवणूक केली आणि डायरीने माझीच फसवणूक केली. आता आदित्यला अडकल्यासारखं जाणवत होतं. त्या रात्री आदित्यच्या मोबाईलवर एक अनोळखी नंबरवरून कॉल आला. आदित्य देशमुख? हो, तुम्ही कोण? तू डायरीच्या सध्याचा मालक आहेस, मी तुला मदत करू शकतोस. आदित्यचा श्वास थांबला. तुम्हाला डायरीबद्दल कसं कळलं? कारण मी तिचा मागचा मालक होतो. आदित्य जागच्या जागी गोठला. म्हणजे तुम्ही अरविंद कुलकर्णी आहात? फोनच्या दुसऱ्या बाजूला थोडं शांत आवाज आणि मग उत्तर आलं, नाही, मी त्याच्याही आधीचा मालक होतो. आदित्यच्या हातून फोन पडायचाच बाकी होता.
मी तुला उद्या भेटेन. रात्री बारा वाजता जुना वाडा आठवतो का? हो, पण तिथे तिथेच ही diary प्रथम आढळली होती. म्हणजे ही diary नवीन नाही? नाही, ती शेकडो वर्षापूर्वी आहे. आणि तुम्ही अजूनही जिवंत आहात? अर्धवट फोन कट झाला. आदित्यच्या अंगावर काटा आला. दुसऱ्या दिवशी रात्री बारा वाजता तो जुना वाड्याजवळ पोहोचला. तिथे एका खुर्चीवर एक वृद्ध माणूस बसलेला होता. त्याचे डोळे खोल गेलेले आणि चेहऱ्यावर मृतवत छाया होती. तू आलास? त्याने हसत म्हटलं. तुम्ही तुम्ही कोण? मी विनायक देशमुख, तुझ्या आजोबांचा आजोबा. आदित्य चमकला. म्हणजे तुम्ही माझ्या पूर्वजांपैकी? हो, आणि ही diary प्रथम मलाच मिळाली होती. पण मी नियतीशी लढण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा परिणाम असा झाला, मी अर्धमृत झालो. म्हणजे? मी मरू शकत नाही, पण मी जगूही शकत नाही. आदित्यच्या हृदयाची धडधड वाढली. मग आता मी काय करू? तुला दोनच पर्याय आहेत. diary स्वीकार आणि नियतीने ठरलेला मृत्यू तोंडावर घे. आणि दुसरा, diary एका योग्य व्यक्तीला द्यायचा प्रयत्न करा, पण त्या व्यक्तीने ती स्वतः स्वीकारली पाहिजे. पण कोण योग्य आहे? तोच ज्याला नियतीवर विश्वास आहे, पण मृत्यूची भीती नाही. आदित्य विचार करू लागला. अशा व्यक्तीला तो कुठे शोधणार? आणि तेव्हा त्याच्या मनात एका व्यक्तीचं नाव आलं, डॉक्टर अवस्थी. आता आदित्यने निर्णय घेतला होता. डॉक्टर अवस्थी नेहमी म्हणायचे, मृत्यू टाळता येत नाही, पण त्याला स्वीकारायची तयारी हवी. त्याने त्यांना भेटायचं ठरवलं. डॉक्टर अवस्थी त्याच्या क्लिनिकमध्ये होते. डॉक्टर, मला तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. हो, सांग ना. आदित्य आत गेला आणि diary त्यांच्या समोर ठेवली. ही diary, ती भविष्य सांगते आणि ती ज्या व्यक्तीकडे जाते त्याचा मृत्यू अटळ असतो. डॉक्टर अवस्थी शांतपणे diary कडे बघत होते. आणि तुला वाटतं की मी ही स्वीकारू शकतो? हो, कारण तुम्ही मृत्यूला घाबरत नाही ना? डॉक्टर अवस्थीने हळूच diary उचलली आणि त्या क्षणी diary वरील आदित्यचं नाव पुसलं गेलं. म्हणजे मी वाचलो? डॉक्टर अवस्थीने हलकीच मान डोलावली. हो, आता ही माझ्याकडे आहे. आदित्य सुटकेचा श्वास घेतला, पण जाताना त्याने डॉक्टर अवस्थींच्या चेहऱ्यावर एक विचित्र स्मित पाहिलं. आता ही diary माझ्या हातात आहे, पण मला तिचा उपयोग करून घ्यायचा आहे. आदित्य दचकला. डॉक्टर अवस्थींनी diary का स्वीकारली? ते तिचा काय उपयोग करणार होते? हे प्रश्न त्याला सतावू लागले. diary स्वीकारल्यानंतर डॉक्टर अवस्थींनी ती आपल्या क्लिनिकच्या गुप्त खोलीत ठेवतात.
तिथे अनेक प्राचीन ग्रंथ आणि रहस्यमय वस्तू होत्या. आता वेळ आली आहे, त्यांनी स्वतःशीच पुटपुटलं. डॉक्टर अवस्थींनी डायरीचं पहिलं पान उघडलं. त्यावर लिहिलं होतं, ही diary फक्त भविष्य सांगत नाही, तर ते बदलण्याची क्षमता देखील देते. त्यांच्या डोळ्यात चमक आली. म्हणजे मी भविष्य बदलू शकतो? डॉक्टर अवस्थींनी काही दिवसांच्या आतच एक प्रयोग करण्याचं ठरवलं. त्यांनी डायरीत लिहिलं, दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस, मी एक महत्त्वाचं वैद्यकीय शोध लावीन, ज्यामुळे लाखो लोकांचे प्राण वाचतील. त्या रात्री त्यांनी उत्सुकतेने झोप घेतली. दुसऱ्या दिवशी त्यांच्या मेलबॉक्समध्ये एक पत्र होतं. प्रिय डॉक्टर अवस्थी, आपल्या संशोधनासाठी अनुदान मंजूर झालं आहे. आपण लवकरच आपल्या प्रकल्पाची सुरुवात करू शकता. संशोधन संस्था. प्रकल्प सुरू झाला, पण लवकरच अडथळे येऊ लागले. उपकरणांची कमतरता, कर्मचारी समस्यांमुळे प्रकल्प रखडला. डॉक्टर अवस्थींनी डायरीत पुन्हा लिहिलं, पाच एप्रिल दोन हजार पंचवीस, सर्व अडथळे दूर होतील आणि माझं संशोधन यशस्वी होईल. पण पण पाच एप्रिलला एक भयंकर आग लागली, ज्यामुळे संपूर्ण प्रयोगशाळा नष्ट झाली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण सर्व संशोधन सामग्री जळून खाक झाली. डॉक्टर अवस्थी निराश झाले. त्यांनी diary पुन्हा उघडली आणि एक नवीन पान दिसलं. जो कोणी भविष्य बदलण्याचा प्रयत्न करतो तो स्वतःच्या विनाशाला आमंत्रण देतो. त्यांच्या लक्षात आलं की diary फक्त भविष्य सांगते, ते बदलण्याचा प्रयत्न शापित आहे. आदित्यला या घटनेची माहिती मिळाल्यावर त्याच्या मनात अपराधीपणाची भावना आली. मी diary देऊन चुकीचं केलं का? डॉक्टर अवस्थींनी ठरवलं की diary कुठेतरी लपवावी, जिथे ती कोणाच्याही हातात येणार नाही. त्यांनी ती एका प्राचीन मंदिराच्या गुप्त कक्षात ठेवली, ज्याची माहिती फक्त त्यांनाच होती. diary लपवून डॉक्टर अवस्थींना शांतता मिळाली, पण त्यांच्या मनात एक शंका होती. diary पुन्हा प्रकट होईल का? आणि जर झाली तर कुणाच्या हातात जाईल? डॉक्टर अवस्थींनी diary मंदिराच्या गुप्त खोलीत ठेवल्यापासून ती कुठल्याही हालचालीशिवाय होती. पण एक दिवस एका अनोळखी व्यक्तीच्या हाताने ती उचलली. हा काय प्रकार आहे? त्या व्यक्तीने diary उघडली आणि त्या क्षणी मंदिरातील दिवे मंदावले. त्याच्या पानांवर नव्या ओळी उमटल्या. जो मला स्पर्श करतो त्याचे नशीब माझ्या हाती येतं.
नवीन मालक विक्रम ठाकूर. विक्रम ठाकूर एक इतिहास संशोधक, जो पुराण आणि शापित वास्तूंबाबत संशोधन करत होता. त्याला मंदिरात एक जुनी खोली असल्याचं कळतं आणि तिथे जाऊन त्याने ही diary शोधून काढली. म्हणजेच ही एक जादुई वस्तू आहे, विक्रमने विचार केला. त्याने diary वाचण्यास सुरुवात केली आणि त्यातच त्याला एका भयानक सत्याचा उलगडा झाला. डायरीच्या पुढील पानावर लिहिलं होतं, दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. विक्रम ठाकूरला ही diary संपवायची इच्छा होईल, पण तो स्वतःच तिचा कैदी बनेल. म्हणजे काय? विक्रम गोंधळला. ही diary मला कैदी बनवेल? म्हणजे मी तिचा मालक झालो? आणि तेव्हाच डायरीवर एक चमकदार प्रकाश पडला आणि विक्रमचं नाव तिच्यावर उमटलं. त्या रात्री विक्रमला झोप लागत नव्हती. त्याच्या डोळ्यांसमोर डायरीतील ओळी चमकत होत्या. अचानक त्याला भास झाला, तो एका अंधाऱ्या खोलीत उभा आहे आणि समोर डॉक्टर अवस्थी, आदित्य आणि अनेक मृत लोक उभे आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर भयानक छाया होती. विक्रम, तू अडकलास, डॉक्टर अवस्थींनी कुजबुजलं. ही diary कोणा एकाची होत नाही, ती फक्त आपल्या खेळ खेळते. विक्रम किंचाळत जागा झाला. दुसऱ्या दिवशी विक्रम diary उघडली आणि तिने एक नवीन भविष्य लिहिलं होतं. दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस. विक्रम ठाकूर हा डायरीपासून मुक्त होऊ इच्छितो, पण नियती त्याला अजून एक संधी देईल. संधी म्हणजे मी यातून सुटू शकतो? त्याला एकच मार्ग दिसत होता, या डायरीचा खरा उगम शोधणे. विक्रमने डायरीच्या मागील पानांवर संशोधन केलं आणि त्याला एक नाव सापडलं, राजा वर्धमान सिंग, अठराशे पंच्याहत्तर. म्हणजेच ही diary एकशे पन्नास वर्षापूर्वीची आहे. आता तो राजा वर्धमान सिंगचा इतिहास शोधायला निघाला. विक्रमने एका जुन्या ग्रंथालयात शोध घेतला. तिथे त्याला एक पुस्तक मिळालं, राजा वर्धमान आणि त्याचा शाप. पुस्तकात लिहिलं होतं, राजा वर्धमान सिंग याने मृत्यूवर विजय मिळवण्यासाठी एक रहस्यमय diary बनवली, पण त्याने नियतीशी खेळ केला आणि त्याच्या वंशजांनी ती diary एका मंदिरात बंद केली. म्हणजेच ही diary मानवी हाताने बनवली होती. विक्रमला समजलं, ही diary अपघाताने नाही तर एखाद्या गूढ प्रयोगातून तयार झाली होती. आता पुढे काय? विक्रम राजा वर्धमानचा इतिहास उलगडणार? डायरीचं सत्य समजून घेतल्यावर तो तिचा शेवट करण्याचा मार्ग शोधेल? पण डायरीने त्याचं भविष्य आधीच लिहिलं होतं, तो यातून सुटू शकणार नाही म्हणून. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.